मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255008 हा पिनकोड नंबर आहे. आणि माझा नंबर आहे, फोन नंबर, मोबाईल नंबर ज्याला म्हणतात, 9850015558. माझ्यामार्फत कोणीही कार्य करत नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेले आहे. आजच्या कार्याचा विषय हा जरा गुंतागुंतीचा आहे, पण ज्योतिषशास्त्रीय पद्धतीचा आहे. आज माझ्याकडे जवळजवळ 6 ते 7 कुंडल्या आलेल्या होत्या. त्याच्यातल्या 3 कुंडल्या व्हॉट्सॲपद्वारे आणि 4 कुंडल्या ज्या आहेत, 4 ते 5 कुंडल्या समक्ष भेटीला आलेले होते. नाशिकचे लोक होते, दिल्लीमधील लक्ष्मीनगरचे लोक होते, त्यानंतर नवीन उज्जैन फ्रीगंज म्हणतात तिथले लोक होते, बऱ्हाणपूरचे प्रतापपुऱ्याचे लोक होते, जळगावचे जे होते ते नवी पेठमधले होते. असे विविध यांची समस्या अशी होती विवाहाची. विवाहाची समस्या असल्यावरही त्यामध्ये अनेक 2 जणांचे विवाह घटस्फोट झालेले होते. त्याच्यातले 3 जणांचे विवाह दोनदा घटस्फोट झालेले होते. पहिला विवाह जो झाला होता तो कोर्टामार्फत घटस्फोट झाला होता, दुसरा खाजगीमार्फत. असे हे घटस्फोटित विवाहाचे आणि याच्यामध्ये एक व्यक्ती होती ती 38 वयाची, वय वाढलेली, विवाह झालेला नव्हता. आता याच्यामध्ये त्यांनी अनेकांना ही पत्रिका दाखवल्या होत्या. त्याच्यांनी सर्वांना या 8 लोकांना नकाराची भूमिका घेतलेली होती. नकाराची म्हणजे आता विवाह होणार नाही अशी, कारण 2 विवाह झालेले ते घटस्फोट झालेला होता, कोर्टकचीमार्फत झालेला होता, 38 वय होते, मग विवाह कसा होईल? हे सर्वसाधारण गणित त्याने सद्य परिस्थिती अवलंबून सद्य परिस्थिती काय आहे हे बघून बघितलं आहे. आणि हे सर्वांनी जन्मकुंडलीचाच आधार घेतलेला आहे. वास्तविक पाहता जन्मकुंडलीचा आधार न घेता विवाह कुंडलीचाच आधार घ्यायला हवा असतो. आपल्याला हृदयरोग झालेला असेल, हृदयाचा प्रॉब्लेम असेल तर हृदयाचा हार्ट स्पेशालिस्टकडे जावं लागेल, दुसरीकडे नाही. त्याप्रमाणे विवाहाची परीक्षा पाहत असताना मात्र या ठिकाणी आपल्याला नुसतं विवाहाची पत्रिका वेगळी काढावी लागते आणि त्याच्यावरून बघावं लागते. परंतु यांचे तर विवाह एकाचे 2 झालेले, 2 झाले होते, तिसऱ्याचा तिसऱ्यांदा होता, चौथा त्याची विवाहाची इच्छा होती. असं असताना त्याचं वय मात्र या ठिकाणी 39 होतं. असं असताना मी विवाह कसा होणार असा प्रश्न जर आहे, खरोखरच आहे, विवाह ही एक समस्या आहे. मुलींची संख्या कमी झालेली आहे आणि मुलांची संख्या जास्त आहे, अशात विवाह कसा होईल?
मग हे आपण जाणकार ज्योतिषांनी मात्र समुद्राच्या वरती केळ कचरा असतो आणि तळाशी हिरे माणके असतात, रत्न माणकं असतात, तर त्याच्यासाठी पोहण्याची ताकद असायला हवी, झेपवण्याची ताकद असायला हवी, तळागाळात जाण्याची हिंमत असायला हवी, तर आपल्याला रत्न माणकं काढून घेता येतात, त्याचप्रमाणे शोधता येतात आणि ती वर आणता येतात. त्याचप्रमाणे जाणकार ज्योतिषांनी या ज्योतिषशास्त्रामध्ये बुडी मारलेली पाहिजे, पोहता आलं पाहिजे, तर आपल्याला काढता येते. या आठही कुंडल्याच्या ज्यांना नकार दिला होता मी सर्वांना होकार दिलेला आहे आणि कालांतराने तुम्हाला मी याचं भाष्य पण सांगणार आहे. होकार याच्यासाठी दिला का दिला आता तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न मी इथे करणार आहे, कारण अशाच पत्रिका माझ्याकडे मागे पण आलेल्या होत्या 2021-22ला. त्यावेळेलाही असाच योगायोगाने 8च पत्रिका आल्या होत्या आणि त्या आठाईचे विवाह झालेले आहे आणि त्यांना मुलं बाळेपणाने सुखात संसार झालेला आहे. तेच सूत्र मी या ठिकाणी वापरलं होतं. त्यावेळेला माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर या होतात. आपण त्यांना अभिवादन करणं विसरून गेलेलो आहे. पुनश्च आपण स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्यक्रम पुढचा चालू ठेवूया. तर याच्यामध्ये आपण बघत असताना बघायला पाहिजे की विवाहस्थान तर बघायला पाहिजे, पण विवाहस्थान बघत असताना पहिलं स्थान वेगळं असते, दुसरं स्थान वेगळं असते, तिसरं स्थान वेगळं असते. परंतु ते जर एखादी पत्नी निधन झालं असले तर त्याच्यासाठी ज्योतिषशास्त्राची वेगळी सूत्र असतात. घटस्फोट झाला असला तर त्याची वेगळी सूत्र असतात. कोर्ट कचेरीमार्फत घटस्फोट झाला असता तर त्याची वेगळी सूत्र असतात. काही समाजाला स्वतः पंचायतीमार्फत घटस्फोट देण्याची कायद्याने परवानगी दिलेली आहे. काहींना मात्र कोर्टाच्या मार्फतच घटस्फोट घेता येतो, हे पण लक्षात घ्यायला हवं. मुलीचं 18 वय आणि मुलाचं 21 वय हे कायद्याने बंधन आहे, सर्वांनी पाळायला हवं असते. पूर्वी आमच्या वेळेला लहान बालविवाह होत होते आणि ते सुखाचे विवाह झालेले आहे. आपण वर्तमान स्थितीत जर पुढारी वर्गाचे बघितले तर पुढारी वर्गाचे विवाह हे बालविवाहातच झालेले आहेत. आता बालविवाह सुरू करावा की काय, मतमतांतरण घेण्याला काही हरकत नाही, शोधन करायला काही हरकत नाही, कारण जुनं ते सोनं असते असंही म्हटलं जाते. परंतु वर्तमान स्थितीमध्ये शालेय विद्येच्या मार्फत शाळा घेत घेत, करिअर करीत करीत, नोकरी करीत करीत वय वाढते आहे आणि संसाराचं सुख हे अल्प होते, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे अल्पसुखामध्ये काय असते की मग पुन्हा प्लॅनिंग असते, 2-4 वर्षानंतर मग अपत्य होते नाही होत हा प्रश्नचिन्ह उभा राहतो आणि जे अपत्य होते ते कमजोर होते, बुद्धी कमी असलेलं होते, हे पण एक आपण पाहण्यात आलेलं आहे. प्रत्यक्ष पाहणं हे प्रमाण आहे, माझं शास्त्र हे सांगते, मी स्वतः हे मानतो. आता या ठिकाणी मी या आठी कुंडल्यामध्ये घटस्फोटाचा विचार केला आणि घटस्फोटाचा विचार केल्यानंतर मग यांचा जर विवाह आहे तर विवाहाला नकार येत होता एवढंही नक्की आहे, म्हणून त्या सर्वसाधारण पंडितांनी ते नकाराचीच भूमिका घेतली होती. परंतु मी या ठिकाणी काय केलं की मी संतती स्थानाकडे वळलो होतो, कारण या आठही पत्रिकामध्ये एकालाही संतती झालेली नव्हती, लक्षात घ्या.
घटस्फोट झाले, 2 झाले, 3 झाले, 1 झाला आणि वादातीत विवाह झाला आणि वाढते वय झालं, पण यांना एकही संतती झालेली नाही आणि 8ही याच्या कुंडलीमध्ये संतती प्रफुल्लित पत्रिका होती. मग संततीचं भाग्य जर यांच्यामध्ये आहे तर विवाह होणे हे गरजेचं आहे, त्यांच्या भाग्यात आहे, म्हणून विवाह होईलच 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 असं माझं ठाम मत झालं आणि मी त्यांना आज निर्णय दिला की तुमचा विवाह नक्कीच होणार आहे. आणि तोही 2025 आता तर संपत आलेला आहे. आता विवाह जुळवण्याचा काळ पण संपत आला आहे. आता त्यानंतर पित्तरपाठा लागेल, त्याच्यातही काही विवाह करत नाही. मग नंतर तुळशीच्या लग्नानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला बघावं लागते. त्याच्यामध्ये यांचं विवाहाचे योग आहे, परंतु 26मध्ये पण विवाहाचे योग आहे. आणि योगायोगामध्ये मी या ठिकाणी पाहिलं तर 26च्या अंतिम आणि 27च्या सुरुवातीच्या काळामध्ये यांना अपत्य योग आहे. मग अपत्य योग हा 26च्या नंतर आणि 27च्या सुरुवातीच्या 6 महिन्यात जर अपत्य योग आहे तर त्यांचा विवाह ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी महिन्यात झालाच पाहिजे, हे माझा पक्का निर्णय झाला आणि मी तसा निर्णय त्यांना देऊन पण टाकलेला आहे. म्हणजे इथे जाणकार ज्योतिषी आपल्याला हवा असतो. आपलं वय वाढते, आपण नाराज होतात, काय होतात, कोणी मग कालसर्पशांती नारायण नागबळीकडे तुम्ही वळतात आणि इतरत्र मग कुंभविवाह करायला लावतात आणि मग तो अर्कविवाह करतात, तो झाडाशी लावला जातो. कुंभविवाह म्हणजे मडक्याशी विवाह लावला जातो. हे एक सगळं हास्यास्पद आहे. तुम्ही हा विवाह लावला म्हणजे विवाह झाला म्हणजे तुमच्यावर दुजवराचा शिक्का मारला गेला. दुजवराचा शिक्का मारला गेला, गुणानुक्रमांकाने तुमचा दर्जा हा तृतीय क्रमांकाचा चतुर्थ श्रेणीच्या क्रमांकाचा जातो, हे लक्षात घ्या. कालसर्पशांती नारायण नागबळी हे विधी तुम्ही कशासाठी करता हा एक कोड आहे. मातृपितृशाप कधीच नसतात, कोणालाही नसतात. आई वडील उलट विवाहासाठी खपतात, मुलांचा विवाह व्हावा, मुलींचा विवाह व्हावा यासाठी ते अहोरात्र खपत असताना मातृपितृशाप कसे राहतील? मातृशाप मातृका किंवा पितृ का तुमचा विवाह होऊ नये म्हणून अशी चिंता का? म्हणून हे लक्षात घ्यायला पाहिजे. असे जर विधी केले तर उलट विवाहाला अडथळे येतात आणि विवाह यदाकदाचित होत पण नाही. 21 वर्ष दुःखद भोग या विधीमुळे होतात असतात, ह्या लक्षात घ्या. अर्कविवाह, कुंभविवाह आणि आपल्याला नारायण नागबळी, कालसर्पशांती हे जे विधी आहे हे पुणे महासंघाने, ज्योतिष संघाने नाकारलेले सुद्धा आहे. पूर्वीच्या पंचांगात सुद्धा याचा उल्लेख आलेला आहे, याच्याविषयी त्याबद्दल वाद नाही. आणि आपण पुण्याच्या ज्योतिष संघाने याच्याविषयी ठराव पण केलेला आहे, ही विधी करण्याची गरज नाही म्हणून सांगितलं गेलेलं आहे.
असं तो भाग पुजारी वर्गाचा आहे. परंतु आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे बघितलं तर विवाह नुसतं स्थान न बघता संतती स्थानाकडे वळून आणि नंतर लाभ आणि भाग्य हे पण बघायला हवे. विवाहानंतर लाभ होणार आहे का विवाहानंतर भाग्य होणार आहे हे पण बघायला हवे. विवाहानंतर मृत्यूयोग आहे का हे पण बघायला हवे. पुष्कळांचे आपण वर्तमानपत्रात वाचतो की नवदाम्पत्य आहे आणि नवदाम्पत्य असत असताना त्यांचं नुकतंच 6 महिने झाले, 2 महिने झाले आणि त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यातला एकाचा मृत्यू झाला, दुसऱ्याचा मृत्यू झाला, असं आपण वाचण्यात येते. म्हणून हे पण ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्याला आकलन होते, हे लक्षात घ्यायला पाहिजे आपण. ज्योतिषशास्त्र हे गहनशास्त्र आहे, फक्त ते जाणण्यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, हे मात्र तितकंच नक्की आहे, कारण आहे. आता संतती आहे म्हणजे विवाह आहे, विवाह आहे तर विवाहाच्या नंतर मग मृत्यूयोग आहे का हे बघायला पाहिजे, घटस्फोट योग आहे का हे बघायला पाहिजे. आणि विवाहाच्या नंतर लाभयोग आहे, लाभयोग हा कमी दर्जाचा असतो, भाग्ययोग हा अधिक मोठ्या दर्जाचा असतो. आणि त्याला मातृपितृशाप आहे का? मातृपितृशाप हा शब्दच नाही आहे, हे लक्षात घ्या. हे लोक सांगतात. मातृपितृ आशीर्वाद त्या याला आहे का हे बघायला पाहिजे. मातृपितृशाप नसतात हे लक्षात घ्या. तुम्हाला कुठल्याही संततीला मातृपितृशाप हे नसतातच, म्हणून हे विधी करण्याची गरज नाही. तुम्हाला संतती होत नाही, दुकान चालत नाही, नोकरी लागत नाही, विवाह होत नाही, याच्यासाठी सब रोगों की एक ही रामबाण दवा, कालसर्पशांती, नारायण नागबळी, अर्कविवाह, कुंभविवाह असं जर असेल तर ते हास्यास्पद ठरते. म्हणून माझं स्पष्ट सांगणं आहे की आपण जाणकार ज्योतिषाचा सल्लाच घ्यायला हवे आणि त्याप्रमाणे उपासना आराधना आपण करायला हवी. आता या ठिकाणी मी या 8 जणांना संतती भाग्य आहे आणि संतती ही भाग्य तुम्हाला जर आपला 25च्या शेवटी आणि 26च्या 15 6 महिन्याच्या आत जर होणार आहे तर यांचे विवाह त्याप्रमाणे होतील किंवा 27मध्ये सुद्धा होऊ शकते संतती लांबले, कारण की काही साखरपुडा करून ठेवतात, नंतर विवाह करतात असंही होते. काही विवाह करतात मग काही अडचणी येतात, शारीरिक व्याधी, मानसिक स्थिती अशी असते, त्यावेळेला ते पण बघायला असे. मासिक पिरियड स्त्रीचा कसा असतो, पुरुषाचे धर्मग्रंथी, हार्मोन्स ग्रंथी कशी असतात हे पण बघायला असते. त्यानुसार संतती निर्माण होत असते. संततीसाठी एक पक्ष नाही, दोघे पक्ष मजबूत असायला हवे. माझ्याकडे तर असे आश्चर्यजनक उदाहरण आहे की दोघंही हार्मोनच्या बाबतीत सशक्त असताना त्यांना 20 वर्ष संतती झाली नाही. का झाली नाही मग? का झाले नाही? जर रिपोर्ट होकार आहे तर तुमचा रिझल्ट लागायला हवं, संतती व्हायला हवी, पण तसं होत नाही. असे अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. काही जण दत्तक घेतात, पण दत्तक पण सुखकारक नसते, कारण त्यांच्यामध्ये संतती नसते. कारण की त्यांचं कर्म जे असते ते कर्माच्या गतीला त्यांची जी मृत्यूच्या वेळेला कोणी जे आपण हंडी धरणारा म्हणतो, श्राद्ध करणारा विधी म्हणतो, तो त्यांच्या भाग्यात नसतो. त्याचं कर्म त्याप्रमाणे असते, म्हणून संतती होत नाही किंवा दत्तक घेतली तरी पण ती निरुपयोगी ठरत असते. हे कर्मगतीच आहे. काहींना याच्या व्यतिरिक्त संतती होत नाही हे कारण जसं हे असं असलं तरी काहींच्यात काही थोडंसं अभाग्य असते किंवा भाग्यात नसते किंवा काही असते किंवा शारीरिक दोष असतात एखाद्याचा पुरुषामध्ये किंवा स्त्रियामध्ये, त्यामुळेही संतती होत नाही, त्याला कर्मगती अवलंबून असते असं पण नाही. तर त्या परीक्षण करत असताना आपल्याला सर्वतोपरी परीक्षण करणं हे आवश्यक आहे. निदान एकटा नुसता दोष देऊन चालत नाही, हे लक्षात घ्या. माझ्याकडे तर अशी उदाहरणं आहे की त्यांनी मातृपितृ सेवा केलेली आहे, धार्मिक विधीची आहे, परंतु त्यांना संतती झाली नाही. तर तो एक शारीरिक दोष त्यांच्यामध्ये दिसून येतो, एखाद्या पत्नीमध्ये किंवा पुरुषामध्ये असा दोष आढळून येतो आणि मग तो कालांतराने आपोआप म्हणा का पूजापाठ म्हणा का श्रद्धा म्हणा की मानसिक स्थिती म्हणा किंवा औषधोपचारण म्हणा, मग आयुर्वेद ॲलोपॅथी जे काही असेल त्याच्यामुळे मग ते सशक्त होऊन संतती निर्माण होते. माझ्याकडे 12 वर्षानंतर सुद्धा संतती झालेले मी लोक पाहिलेले आहेत. त्यामुळे संतती ज्यांना नाही आहे त्यांनी नाराज होऊ नका, आपल्या मनामध्ये इच्छा प्रकट करावी आणि यावं. अशा लोकांनी माझी भेट घेतली तरी चालेल, मी त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यास तयार आहे. आता ह्या संतती ज्याचा विषयानुसार आपण बघितलं तर विवाह होईल, नक्की यांचा विवाह होईल, 8 जणांचा विवाह होईल. कारण मी 19, 22, 21, 22च्या दरम्यान असे 8 लोकच आले होते त्यावेळेला, त्यांचे विवाह झालेले आहे, सुखकर विवाह आहे, संतती पण झालेली आहे असं आहे. आता आमच्या घराण्यामध्ये आम्ही 21 वर्ष झाले किंवा 22 वर्ष झाले की मुलांचे विवाह लवकर करून असतो, कारण ते सशक्त असतात. मुलगी पण 18 वयाची असते, ती पण सशक्त असते. माझं वय 21व्या वर्षी माझा विवाह झाला, माझ्या पत्नीचं 18 वय होते. मला 2 मुलं आहेत. 2 मुलं असत असताना एक 50च्या वर गेला, एक 50च्या जवळपास आहे. दोघांनाही मुलं झालेली आहे. लहान मुलाचे मुलं आहे, एक डॉक्टर झालेला आहे, एक MBBSच्या चौथ्या वर्गाला आहे, एकाचा मुलगा आता 12वी पास झालेला आहे आणि त्याला मुलगी आहे, त्याला नातू पण झालेला आहे. म्हणजे हे सगळं आपल्याला लहान लहान वयामध्ये त्यांचे 50-55चे पण नाही आहे ते, आणि पण त्यांना त्यांची मुलं त्यांच्या कामास आलेली आहे. माझ्या पण योग्य वयामध्ये माझी मुलं कामास आलेली आहेत. माझं वय आता 77 75 76 संपले. आता ऑगस्टमध्ये मला 77 लागणार आहे. 3 ऑगस्ट हा माझा जन्म दिनांक आहे, जन्म आहे. असो. <clears throat> ज्योतिषशास्त्रामध्ये आपण जर पाहायला गेले तर अत्यंत उत्कृष्टपणे आपल्याला अचूक मार्गदर्शन होत असते, पण याच्यासाठी मात्र कुंडल्या करणं आवश्यक आहे. पुष्कळशे लोक नुसतं प्रश्न पाहतात आणि थातूर मारतात. जीवनाचा प्रश्न आहे, आयुष्याचा प्रश्न आहे. 2दा घटस्फोट झाले, 3दा घटस्फोट झाले, संतती झाली नाही, वादातीत झाले, कोर्ट कचेरीमध्ये वेळ गेला, पैसे खर्च केले आणि तुम्ही साधी कुंडली करून घेण्यासाठी काही करत नाही. आश्चर्य गोष्ट आहे. जीवन आयुष्याचा आहे प्रश्न आहे हा. आणि हा जीवन आयुष्याचा तर आहे, आपल्या पण संपूर्ण घराण्याचा प्रश्न आहे, आपल्या पुढच्या वंशाचा प्रश्न आहे. हे का लक्षात घेत नाही लोक? मला हे कळले. जे महत्त्वाचं आहे ते, अरे बँडवाजा वाजवू नका, रजिस्टर लग्न करा, पण कुंडली करा, कुंडली मिलन करून विवाह करा. आपल्या तो जीवन आयुष्याचा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या.
तुम्ही DJ लावला का काय आणि तो पंक्तावळी धरवला काय, मोठं कार्यालय काढलं गेलं, त्याला काही तुमच्या जीवनात आयुष्यात उपयोगाचं नाही. तुमच्या जीवन आयुष्यामध्ये जन्मकुंडलीच उपयोगात येणार आहे. म्हणून <coughs> आपले वाडवडील मृत झाले असतील, निधन झाले असतील तरी त्यांची जन्मकुंडली काढून घ्या, कारण त्यांच्यातून येणारे काही दोष असले, काही आशीर्वाद असले तर आपल्याला त्यांच्या कुंडलीतून बघता येतात आणि ते दोष निवारण करता येतात. म्हणून मृतावस्थेत असलेले, आणि एक आम्हाला एक असं सांगायचं आहे, काही लोक ज्योतिषाकडे कुंडली सांगतात आणि ते नेतच नाही, तर अशांचं भाग्य मात्र दुर्भाग्य त्यांच्या नशिबी येते आणि मग ते दुर्भाग्याच्या गर्तेत जाते. तुमचा हा जन्माचा ठेवा आहे, लक्षात घ्या. जन्माचा ठेवा असल्यावर ती कुंडली तयार झाल्यावर तुम्ही लवकरात लवकर घरी नेली पाहिजे. पुष्कळशे लोक ते पंडिताकडे, पुजाऱ्यांकडे, ज्योतिषाकडे पडू देत असतात. ही गोष्ट कदापिही चांगली नाही. तुमच्या जन्माचा लेखा जोखा हा तुमच्याजवळ आहे. तुमचा तो प्राण आहे, तुमचं ते नशीब आहे, तुमचं ते दैवत आहे, तुमचं ते घराणं आहे, तुमचं तर ते कुलदेवता आहे, कुलदेव आहे, आणि ते तुम्ही दुसऱ्याच्या घरी ठेवता हे किती चुकीची गोष्ट आहे. का कळत नाही लोकांना, मला काही समजत नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतात. प्रेसमध्ये कपडे दिले धोब्याकडे तर ते बरोबर तुम्ही आणतात, टेलरकडे गेले तर ते बरोबर तुम्ही आणतात, TV नादुरुस्त झाला तो दुरुस्त करतात, बरोबर गाडीवर जातात, भाड्याची गाडी करतात, आणि तुम्हाला कुंडलीचा महत्त्व कळत नाही. पुष्कळशे लोक माझ्याकडे असे येतात की नुसतं प्रश्न पहा, काही थातूर मातूर सांगा, अरे थातूर मातूर आहे तुमचा विवाह, गंमत आहे ही. अरे तुमच्या विवाहाचा प्रश्न आहे, दोन जीवाचा प्रश्न आहे, दोन घराण्याचा प्रश्न आहे. याचा विचार लोक आजकालची पिढी काहीच करत नाही. त्यामुळे मात्र आजकाल आपण पाहिले तर कोर्ट कचेरीमध्ये जर बघितले तर सर्वात जास्त खटले घटस्फोटाचे आहे. पूर्वी मात्र जमीन जायदादचे, वंशपरंपरा हक्काचे, वारसाचे असत होते. आता मात्र कोर्ट कचेरीमध्ये घटस्फोटाचे प्रकरण आहे, जाती पंचायतीमध्ये घटस्फोटाचेच प्रकरण आहे, आणि ते तरुण तरुणीचेच आहे, म्हातारपणाचे नाही. <clears throat> असो, आज आपण इथेच थांबणार आहोत. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि परत मी आपली पुन्हा आपण व्हिडिओ दुसरा जारी करूया. व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना ग्रंथ सिद्धीची कुंडली म्हणा, ग्रंथराज कुंडली म्हणा, विश्वकुंडली म्हणा, जीवनभाग्य कुंडली म्हणा, संशोधित कुंडली म्हणा, असे वेगवेगळ्या प्रकारच्या कुंडली असतात, त्या तुम्ही आमच्या कार्यालयात असे आले तर तुम्हाला जरूर बघाव्यास मिळतील. कुंडली करणं साधं काम नाही. कुंडली कॅम्प्युटरची खोटी असते. जन्माक्षर जन्मांक लिहिलेलं मुखपृष्ठ जे आहे ती पण कुंडली असत्य असते. आपल्याला जन्मोदयाची कुंडली, स्वभावाची कुंडली, आरोग्याची कुंडली, विद्येची कुंडली, व्यवसायाची कुंडली, नोकरीची कुंडली, विवाहाची कुंडली, म्हातारपणाची कुंडली, उपासना आराधना, मंत्रतंत्र, यंत्रसिद्धी अशा विविध मंगळदोष काय म्हणतो, शनिदोष काय म्हणतो, मंगळाची पत्रिका आहे लोक सांगतात पण आहे का, त्याला पुरावा काय, शनिदोष आहे तो काय आहे, साडेसाती आहे का काय आहे, किती अंशाची आहे, काय अंशाची आहे. साडेसातीचे अनेक प्रकार असतात. प्रत्येक कुंडलीत ही साडेसाती असतेच हे मात्र नक्की. फक्त हे बघण्याला जाणकार ज्योतिषाचीच नजर असावी लागते, एवढंही खरं. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.